स्टॉक बघा, बारक्या गाड्या, कॉम्पॅक्ट SUV, मोठ्या गाड्या, 7 सीटर फॉर्च्युनर, अल्टोपासून तर फॉर्च्युनरपर्यंत, नेक्सॉन EVसुद्धा. तुम्हाला जर चांगल्या गाड्या पाहिजे असेल ना, एकच एकच लोकेशन आहे, मोर्या कार्स वाकड. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, लोकेशन दिलेलं आहे, गुगल मॅपची लिंक दिलेली आहे, नक्की व्हिजिट करा. चला, दत्ता सरांना भेटून आजचा व्हिडिओ स्टार्ट करू. दत्ता सर, नमस्कार सर.
नमस्कार सर.
लोकांचा गणपती आणि दसऱ्यानंतर स्टॉक चालू होतो. मला मोर्या कार्समध्ये आताच पावसाळ्यात स्टॉक दिसतोय
आपल्याकडे अगोदरच स्टॉक अवेलेबल असतो. 150 ते 200 गाड्यांचा स्टॉक मिळणार तुम्हाला फक्त मोर्या कारमध्ये. आणि कोणाला गाडी विकायची असेल किंवा पार्क अँड सेलला लावायची तरी ती सुविधासुद्धा आपल्याकडे आहे. आपण गाड्या सेल आणि परचेस दोन्ही करतो. गाड्यांचं टॉप कंडिशन आपल्याकडे असतात. MH 12, MH 14मध्ये सर्वात जास्त गाड्या मिळणार तुम्हाला फक्त मोर्या कारमध्ये.
आणि लोन सुविधा अख्ख्या महाराष्ट्रात उपलब्ध आहे.
ऑल महाराष्ट्र लोन सुविधा उपलब्ध आहे आपल्याकडे. शेतकरी, जॉब करणारे, बिझनेस करणारे सगळ्यांसाठी ऑल महाराष्ट्र लोन करून मिळेल.
ठीक आहे सर, आजचा स्टॉक?
सर, आजचा स्टॉक आपल्याकडे पहिली स्विफ्ट आहे. 2017ची गाडी, VDI optional, choice नंबरमध्ये गाडी आहे. सिंगल ओनर आहे. गाडी 91,000 किलोमीटर चाललेली. या गाडीची प्राईस आपण 6,45,000 रुपये कोट केलेली. प्राईजमध्ये आपण नक्की निगोशिएबल करून देणार आहे. सिल्वर कलरमध्ये गाडी. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही गाडीची कंडिशन पाहून घ्या. एकदम वेल मेंटेनमध्ये कार आहे. प्राईजमध्ये आपण निगोशिएबल करून देऊ. नेक्स्ट गाडी आपल्याकडे i10 आहे. 2015ची डिसेंबरमधली गाडी, सिंगल ओनरमध्ये गाडी, आस्टा वेरियंट आहे. सिंगल ओनर, 61,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. गाडीची प्राईस आपण 4,75,000 रुपये कोट केलेली. प्राईजमध्ये आपण निगोशिएबल करून देऊ. पेट्रोल विथ CNG आहे गाडी. आफ्टर मार्केट CNG बसवलेलं आहे गाडीला. आस्टा टॉप वेरियंट आहे, आस्टा ऑप्शनल. सो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही गाडीची कंडिशन पाहून घ्या. एकदम वेल मेंटेनमध्ये कार आहे.
3.5 लाख लोन झालं तर 50,000 डाऊन पेमेंटवर होईल ही गाडी घेऊन जाता येईल.
नक्की नक्की.
ठीक आहे.
पुढची गाडी माझ्याकडे XUV 500 आहे. 2014ची गाडी, W6 variant आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये. गाडीची प्राईस आपण 6,50,000 रुपये कोट केलेली. प्राईजमध्ये आपण निगोशिएबल करून देणार आहे. वेल मेंटेनमध्ये कार आहे. या गाडीवर सुद्धा लोन सुविधा आपलं अवेलेबल आहे. गाडीवरती सर्वसाधारण तुम्हाला 5 लाख रुपये लोन आपण करून देऊ या गाडीवर.
वा,
पुढची गाडी माझ्याकडे अर्टिगा आहे. 2017ची VDI गाडी आहे. डिझेलमध्ये गाडी. गाडी सिंगल ओनर, ग्रे कलरमध्ये गाडी आहे. गाडी साधारण 1 लाख किलोमीटर चाललेली. गाडीची प्राईस आपण 8,50,000 रुपये कोट केलेली. प्राईजमध्ये आपण निगोशिएबल करून देणार. पुढची गाडी माझ्याकडे अर्टिगा आहे. 2021ची गाडी, सिल्वर कलरमध्ये, सिंगल ओनर गाडी. गाडी 61,000 किलोमीटर चाललेली आहे. गाडीची प्राईस आपण 11,35,000 रुपये कोट केलेलं आहे. पेट्रोल विथ CNGमध्ये गाडी, कंपनी फिटेड पेट्रोल CNG गाडी. या गाडीवरती साधारणतः 8 ते 9 लाख रुपये आपण लोन करून देऊ. पुढची गाडी माझ्याकडे बोलेरो आहे. 2018ची डिसेंबरमधली गाडी. गाडी सिंगल ओनरमध्ये, 60,000 चाललेली गाडी, सिंगल ओनर. गाडीची प्राईस आपण 7,75,000 रुपये कोट केलेली. प्राईजमध्ये आपण निगोशिएबल करून देणार आहे.
ठीक आहे.
पुढची गाडी आपल्याकडे फोर्डची इकोस्पोर्ट आहे. 2015ची गाडी. गाडी सेकंड ओनरमध्ये. गाडी चालली फक्त 58,000 kilometre. Petrol automatic CNG.
या सर्व फॅसिलिटी त्याच्यावरती अवेलेबल आहेत. गाडीची प्राईस आपण फक्त 4,99,000 रुपये कोट केलेली. प्राईजमध्ये आपण निगोशिएबल करून देणार आहे.
सिबिल चांगला असेल तर 4 लाखापर्यंत लोन पण होईल.
नक्की सर.
ठीक आहे.
पुढची गाडी माझ्याकडे बोलेरो आहे, 2012ची, सिंगल ओनर गाडी, 92,000 किलोमीटर चाललेली, सिंगल ओनर गाडी. ही गाडी मिळणार आहे तुम्हाला फक्त 4,50,000मध्ये. पुढची गाडी आहे माझ्याकडे अल्टो K10 आहे, 2012ची गाडी, सेकंड ओनर गाडी, 96,000 किलोमीटर चाललेली, व्हाईट कलर, एकदम वेल मेंटेनमध्ये गाडी आहे. या गाडीची प्राईस आपण 2,40,000 रुपये कोट केलेली. प्राईजमध्ये आपण निगोशिएबल करून देणार आहे.
2012ची आहे, लोन होईल यावर?
येस.
ठीक आहे.
पुढची गाडी माझ्याकडे नॅनो आहे, 2015ची गाडी, सेकंड ओनरमध्ये गाडी चालली फक्त 15,000 किलोमीटर. ट्विस्ट वेरियंट आहे. गाडी एकदम बेस्ट कंडिशनमध्ये, टॉप मॉडेलमध्ये गाडी आहे. गाडी चालली 15,000, ॲटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये आहे. या गाडीची प्राईस आपण 2,70,000 रुपये कोट केलेली. प्राईजमध्ये आपण निगोशिएबल करून देणार आहे.
XT automatic आहे ना हे?
येस. पुढची गाडी माझ्याकडे वॅगनर आहे, 2010ची गाडी. गाडी सेकंड ओनरमध्ये, 90,000 किलोमीटर चाललेली. गाडीला आफ्टर मार्केट CNG बसवलेलं आहे, RCवर रजिस्टर्ड आहे, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. ही गाडी मिळणार आहे तुम्हाला फक्त 1,99,000मध्ये. पुढची गाडी माझ्याकडे अर्टिगा आहे, 2021ची गाडी, सिंगल ओनर, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. या गाडीची प्राईस आपण 11,35,000 रुपये कोट केलेली. Petrol with CNG company फिटेडमध्ये गाडी आहे. व्हाईट कलरमध्ये गाडीवरती 8 ते 9 लाख रुपये आपण लोन करून देऊ.
ठीक.
पुढची गाडी माझ्याकडे अर्टिगा आहे, 2022ची गाडी. गाडी चालली 19,000 kilometre, ZXI variant, single owner, top मॉडेलमध्ये गाडी, कीलेस एंट्री. गाडी जर तुम्ही कंडिशन पाहिले, एकदम वेल मेंटेनमध्ये गाडी. या गाडीची प्राईस आपण 11,95,000 रुपये कोट केलेली. प्राईजमध्ये आपण निगोशिएबल करून देणार आहे.
ठीक आहे.
पुढची गाडी माझ्याकडे स्विफ्ट आहे, 2016ची गाडी, VXI variant आहे. गाडी 76,000 किलोमीटर चाललेली, व्हाईट कलरमध्ये गाडी, सेकंड ओनरमध्ये. गाडीची प्राईस आपण 4,90,000 रुपये कोट केलेली. प्राईजमध्ये आपण निगोशिएबल करून देणार आहे.
ठीक आहे.
पुढची गाडी माझ्याकडे XUV 500 आहे, 2015ची गाडी, सिंगल ओनरमध्ये, व्हाईट कलरमध्ये गाडी, W10 variant आहे, चॉईस नंबर आहे, गाडीला सनरूफ आहे, एकदम वेल मेंटेन अशी कार आहे. ही कार मिळणार तुम्हाला फक्त 8,95,000. त्यामध्ये सुद्धा मानसन्मान असणार आहे.
500 टॉप मॉडेल आहे ना हे?
Yes, W10. पुढची गाडी माझ्याकडे होंडा सिटी आहे, टॉप एंड वेरियंट आहे, 2018, single owner, auto gearbox. गाडी चालली 50,000 किलोमीटर. गाडीची प्राईस आपण 8,99,000 रुपये कोट केलेली. प्राईजमध्ये आपण निगोशिएबल करून देणार आहे.
ठीक आहे.
पुढची गाडी माझ्याकडे फॉर्च्युनर आहे, 2012ची गाडी, सिंगल ओनरमध्ये गाडी चालली 1,80,000 किलोमीटर, VIP नंबरमध्ये गाडी. ही गाडी मिळणार आहे 11,95,000. त्यामध्ये सुद्धा मानसन्मान होऊन जाईल.
अजूनही लाख किलोमीटर चालेल ही गाडी आरामात.
टोयोटा आहे, टोयोटाला 10 लाखापर्यंत तुम्हाला काही होत नाही.
टोयोटा काही प्रॉब्लेम नाही.
पुढची गाडी माझ्याकडे स्विफ्ट आहे, 2010ची, VXI variant, second ओनरमध्ये गाडी. गाडी चालली 1,07,000 किलोमीटर. गाडीची प्राईस आपण 2,70,000 रुपये कोट केलेली. प्राईजमध्ये आपण निगोशिएबल करून देणार.
दत्ता सर, धन्यवाद सर.
धन्यवाद.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला ज्या बजेटमध्ये गाड्या पाहिजे त्या बजेटचा सगळा स्टॉक मोर्या कार्समध्ये अवेलेबल आहे. जसं मी बोललो, अल्टोपासून तर फॉर्च्युनरपर्यंत सगळ्या गाड्या अवेलेबल आहे. धन्यवाद.